शालेय पोषण आहारात हलगर्जीपणा झाल्याचा अनेक प्रकार आतापर्यंत उघडकीस आलेत, परंतु यामुळे विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास भोगावा लागतो. असाच एक धक्कादायक प्रकार कर्नाटकात उघडकीस आलाय. शालेय पोषण आहारात मिळालेल्या दुधात पाल आढळली. ते दूध प्यायल्यानं तेवीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. सुदैवाने ही गोष्ट कळताच विद्यार्थ्यांना दूध पिण्यास मज्जाव करण्यात आला. दूध प्यायलेल्या तेवीस विद्यार्थ्यांना ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सर्वांची प्रकृती सध्या स्थिर आहे. मात्र शालेय पोषण आहारात हलगर्जीपणा झाल्याच्या घटनेवर सर्वत्र संताप व्यक्त होतोय. शिक्षण विभागाकडून या प्रकरणी अधिक तपास आणि चौकशी सुरू आहे. कर्नाटकातील उल्लागड्डी खानापूर गावातील शाळा संकुलात कन्नड, मराठी आणि उर्दू प्राथमिक शाळा आहेत. या शाळेमध्ये सुमारे चारशे विद्यार्थी शिक्षण घेतात. सकाळी साडे अकराच्या सुमारास मध्यान्ह भोजनात विद्यार्थ्यांना दूध देण्यात आलं. दुधाची सेवा करणाऱ्या एका व्यक्तीला भांड्याच्या तळाशी एक मृत पाल आढळली. याबाबत त्यानं तातडीनं शिक्षकांना सांगितलं. ही माहिती मिळताच ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप दूध प्यायलं नव्हतं त्यांना दूध पिण्यास मज्जाव करून त्यांच्याकडून दूध परत घेण्यात आलं. गट शिक्षणाधिकारी प्रभावती पाटील यांनी सांगितलं की पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांपैकी तेवीस विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी आधीच दूषित दूध प्यायलं होतं आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सुमारे शंभर विद्यार्थ्यांना दुधाचं वाटप करण्यात आलं होतं. यापैकी काहींनी उलट्या आणि अस्वस्थतेची तक्रार केली. सुमारे तेवीस विद्यार्थ्यांना हुक्केरी येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की काही पालकांनी अन्नातून विषबाधा झाल्याची तक्रार केली असून त्याची चौकशी सध्या सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच हुक्केरी गट शिक्षणाधिकारी प्रभावती पाटील यांनी शाळेला भेट दिली. शिक्षणाधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यार्थ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण होऊ नये यासाठी विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यामागचं मूळ कारण सांगणं टाळण्यात आलं. या घटनेचा तपास सुरू करण्यात आला असून कोणाच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडला याचा शोध घेतला जाईल अशी माहिती शिक्षणाधिकाऱ्यांनी दिली आहे. या प्रकरणी दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासनही त्यांनी दिलं आहे. Marathi S न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.